मी शशिकांत साळुंके, कार्यकारी अभियंता, मुंब्रा पाणीपुरवठा विभाग, सहाय्यक आयुक्त गिरीसाहेब, उपअभियंता सुरेश वाघेरे. पाणीपुरवठा विभागामार्फत आज ही कारवाई घेण्यात आली होती. त्याचप्रमाणे ही कारवाई घेत असताना ही संयुक्त कारवाई मुख्य जलवाहिनीवरती घेण्यात आली. आगासन गावाच्या बाजूला रेल्वे ट्रॅकच्या लगत जी 800 मिलीमीटर व्यासाची आपली मुख्य जलवाहिनी आहे, या जलवाहिनीवरून इलिगल कनेक्शन मारून आपल्या सिंटेक्स टाकीमध्ये किंवा पंप रूममध्ये, प्रायव्हेट पंप रूम इथं बांधलेले होते आणि तिथून ते टँकर पॉईंटमध्ये पाणी पुरवठा करत होते. ही बाब निदर्शनास आलेली आहे आणि याच्यामुळेच माननीय आयुक्त असो, माननीय अतिरिक्त आयुक्त असो यांच्या आदेशानुसार आणि आमच्या विभाग प्रमुख विनोद पवार साहेब आहेत त्यांच्या उपस्थितीत ही कारवाई घेण्यात आली. ही कारवाई करत असताना आम्ही 2 पंप हाऊस डिमॉलिश केलेले आहेत, सिंटेक्स टाक्या 3 जप्त केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे टोटल 24 ते 25 मेन लाईनवरचे कनेक्शन आज एका दिवसामध्ये आम्ही खंडित केलेले आहेत.
सर, ह्याच्या अगोदर कोणती कारवाई झाली का लाईनवरती, नवीन लाईनवरती?
आता ही नवीन लाईन नुकतीच टाकलेली आहे, त्याच्यामुळे यापूर्वी अशा पद्धतीची कारवाई आम्ही शटडाऊनच्या वेळेस करत होतो. शटडाऊनच्या वेळेस इलिगल कनेक्शन जे काही दिसतात त्या पद्धतीनं करत होतो, परंतु हे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं केलेलं चोरीचं काम आहे. अंडरग्राऊंड हा रस्ता आता नवीनच रस्ता झाला आहे, तर ह्या रस्ता होत असताना ह्या रस्त्याच्या खालून ज्या ठिकाणी पोचता येणार नाही अशा ठिकाणाहून पाईप असे वळवून वगैरे आणलेले होते, परंतु आम्ही start to end pipe जे आहे ते पाईप शोधत गेल्यानंतर आम्हाला ते सापडलेत आणि टोटल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 24 ते 25 कनेक्शन मुख्य जलवाहिनीवरचे.
सर, या पाणी माफियांची काही नावं समोर?
पाणी प्रत्यक्षात कारवाई करत असताना कुणी पुढे आलेलं नाहीये, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे पंपरूम वगैरे जे काही स्ट्रक्चर होते, एक तर RCC G+1 structure आहे तेही तोडलेलं आहे, कुणी समोर आलेलं नाही आहे. परंतु जे जागा मालक आहेत त्या जागा मालक गुन्हे दाखल करण्याची कारवाई पंचनामा आमच्या चालू आहे, गुन्हे दाखल करण्याची कारवाई पूर्ण होईल.
सर, या ठिकाणी टोरंट पॉवरच्या केबल्स दिसतात, यांच्यावर कारवाई काही?
टोरंटचे जे संबंधित कर्मचारी आहेत त्यांना आज इथं पाचारण करण्यात आलं होतं, त्यांना त्याचा शोध घ्यायला सांगितलेला आहे. त्याचा अहवाल आम्हाला मिळेल, त्याच्या आधारे आम्हाला पंचनाम्यामध्ये आणखी बळकटी येईल. परंतु यापूर्वी 3 ते 4 वर्षापूर्वी याच ठिकाणी कारवाई झालेली होती. परत आता आज दिनांक 2 एप्रिल रोजी परत एकदा ही कारवाई आम्ही हाती घेतलेली आहे आणि यापुढे सलग 3 ते 4 दिवस दिव्याच्या मुख्य जलवाहिनीवरती आम्ही परत एकदा कारवाई घेतोय आणि या कारवाईची व्याप्ती अतिशय मोठ्या प्रमाणात घेण्यात येणार आहे. याच्यामध्ये टँकर ड्रायव्हरवरती किंवा टँकर चालकावरती सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. तसंच मुंब्रा पाणीपुरवठा विभाग आणि दिवा पाणीपुरवठा विभाग या दोन्ही प्रभाग समितीमध्ये ठाणे महापालिका अंतर्गत विविध प्रभाग समितीमध्ये असणारे सर्व कर्मचारी इकडं 3 ते 4 दिवसासाठी ट्रान्सफर करून ह्या कारवाईमध्ये पाचारण करून मोठ्या प्रमाणात कारवाई घेण्यात येणार आहे.
म्हणजे दिव्यात जास्तीत जास्त म्हणजे 50 ते 60% तुम्ही जी पाणी लिकेज आणि पाणी चोरी आहे ती पूर्ण तुम्ही काढून टाकणार आहात त्यामध्ये.
मुख्य जलवाहिनीवरची चोरी पूर्णपणे बंद करणे आणि संबंधितावरती गुन्हे दाखल करणे, आता याच्यामध्ये कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही.
धन्यवाद सर.